नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे Aashirvad_SWAMINCHA. तर बघा, आज आपण आपलं अधुरं राहिलेलं स्वप्न म्हणजे पूर्ण करतच आहोत, अजून काय केलेलंच नाही ते, पण तेवढी एक इच्छा म्हणजे मनात आहेच आणि पूर्ण व्हावी यासाठी मनातून वाटतंय पूर्ण होईल, पण कधी होईल, होईल की नाही या गोष्टीने माणूस जरा त्रस्त होतो. त्यामुळे आता काय बोलावं तेच कळत नाही त्या गोष्टीविषयी. पण जाऊ द्या आता, चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता गाया बघा कशा निवांत बसल्यात तिकडे, ऊन पडलंय फार. आता इथलचं बघा वातावरण सुद्धा किती छान झालेलं आहे उन्हामुळे, एकदम सुंदर वातावरण दिसत आहे सगळं. आणि आपल्या इकडे ना असं ऊस नसले का आता सगळे ऊस तुटून गेलेत ना, त्याच्यामुळं आता सगळीकडे कसं मोकळं मोकळं वाटतंय सगळं. आणि वातावरण बघ खूप छान झालेलं आहे आज. तर ऊन तर फारच पडलेलं आहे म्हणा आता, पण उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे ना ऊन पडतंच. तर आमच्या मागे सुद्धा म्हणजे कसं आम्हाला दिवस सकाळपासूनचा प्रवास म्हणजे आमचा हा कसा आहे एकदम म्हणजे असं सकाळी उठल्यापासून तर नऊ दहा वाजेपर्यंत म्हणजे आमची सुट्टीच नाही. मग ह्या जनावरातूनच मग गायापासून सुट्टीच नाही. मग गायांचं एकदा आवरलं का मग घरातले कामे आवरायचे. आणि नंतर मग आता ऊस तोडून आणलेला आहे, ऊसाचं टेलर भरून आणलेलं आहे, त्याच्यामुळे आता आजचा म्हणजे चार पाच दिवस काय आपल्याला टेन्शन नाही आहे. आणि मग त्याच्यामुळे ना आता आजचं आपण कोणत्या विषयावर बोलत होतो, घराचं अपूर्ण राहिलेलं म्हणजे माझं स्वतः घराचं जाऊ द्या, पण माझं राय अपूर्ण राहिलेलं स्वप्न कधी पूर्ण होईल, तर ते स्वप्न हे होतं. तर मी तुम्हाला दाखवणार आहे आज ते स्वप्न, पण पण लवकर पूर्ण व्हावी व्हावं असं म्हणजे मला वाटतंय. कुणाला वाटतं का नाही मला नाही माहिती, पण मला तर ती वाटतंय पूर्ण व्हावं म्हणून. कारण आम्ही एवढ्या गरिबीतून, एवढ्या कष्टातून, एवढे फार कष्ट करून इथपर्यंत म्हणजे त्याला सुरुवात केली आणि आता म्हणजे ते चालू आहे सध्या. पण ते मी दाखवते कसं म्हणजे आपल्याला कसं स्वप्न आपलं पूर्ण करायचं आहे. तर चला याच्यासारखं स्वप्न पूर्ण करूया. आता हे हे घर आता दाखवू आपण. हे असं बांधायचं आहे बरं का आम्हाला घर, हे असं, हे बघा याच्यासारखंच एकदम म्हणजे असं सगळं याच्यासारखंच घर बांधायचं आहे आम्हाला. हे बघा, हे इथं हॉल म्हणजे एक एक जमिनीतून आणि हा एक एकर जा एक किंवा दीड एकर म्हणा अशी, म्हणजे त्याच्यात राहिला त्याला आमच्या अर्धा एकर गेलीच ना, मग त्याच्यामुळं एक एकरच आहे, एक एकरच म्हणावं लागेल आपल्याला. एक एकर जमिनीतून म्हणजे सगळं गायांचं सगळं एवढे कष्ट केले एवढे कष्ट केले आणि त्या कष्टातून कशालाही हार न मानता, म्हणजे थोडंफार आता कर्ज म्हणजे होतंच माणसावर, ते पण नाही म्हणायचं आपल्याला, पण नुसतं कर्जावर नाही, स्वतःच्या कष्टावर पण आम्ही आता याला सुरुवात केलेली आहे. आणि आता हे बघा आता याच्यासारखंच आपल्याला पण बांधायचं आहे. मग हे बघा हा हॉल आहे बरं का, इथं एवढा दिसतो हा हॉल आहे. इथं एक बेडरूम आहे. बाया ताई आल्यावर इथं झाडून घेतात का नाही का, नुसतं चक्कर मारून येतात तर निघून जातात. बघ झाडला सुद्धा नाही, व्हिडिओ काढायचा होता मला आज इथं. त्या आल्या त्या दिवशी त्यांनी झाडलं सुद्धा नाही बाई, तशाच निघून गेल्या. आपल्यासारखं असतं झाडून घेतलं असतं आपण, की नाही. आता जाऊ दे. हे बघा हे काय बेडरूम आहे नाही, हे बेडरूम आहे. इथं देवघर आहे वाटते, देवघर आहे. इथं किचन आहे आणि इथं पुढं इथं पुढं गॅलरी पूर्ण घ्या आता मागं. आता पुढं गॅलरी, इथं किचन, आता असंच इकडं संडास बाथरूम, जिथं बाथरूम म्हणते टॉयलेट बाथरूम आणि बाथरूम हे दोन. इथं एक बेडरूम आहे आणि इथं मागं ना शेती आहे. बोरं तर अजून आहेत बाई आमचे, ह्या बघा बोरं इथं मी तरी खाल्ले असतील. इथं आहे, इथं मग हे वांग्याची झाड आहे, तिथं लसूण आहे, तिथं घास आहे. म्हणजे स्वतः आता जाऊ द्या, दुसऱ्याचं म्हणण्यापेक्षा आपलंच आहे हे घर, दुसऱ्याचं कशाला म्हणायचं, आपलं स्वतःचंच हे घर असंच म्हणून चालायचं, आपलंच म्हणायचं थोडक्यात. म्हणजे घरातलं कुणीही कुणाचं परकं नसतं, कारण सगळे आपलेच असतात, म्हणून घरसुद्धा हे आपलंच म्हणायचं. हे बघा हा हॉल आहे, म्हणजे बेडरूम आहे, हॉल नाही बेडरूम आहे. आणि इकडं इथं वर जाण्यासाठी इथून अजून वरती असेल बरं का एखाद्या वेळेस. चल बरं. आता आमच्या इकडचं वातावरण बघा किती हे झालंय, ऊन पडलंय. बघितलं का इथं इथं जवळून रोड आहे हा, इथं ऊस आहे बाई.